एक गाडी घेण्यासाठी आम्ही 16 जण चाललेलो आहोत भावासाठी.
एकदम आनंदात आहे मी.
शाबास रे.
तू का आता माझ्या स्विफ्टचा पेढा.
So hey guys, welcome back to my new video. तर आज रोशनची गाडी येणार आहे नवीन. तर आम्ही चाललेलो आहोत रोशनची गाडी बघायला सर्वजण. आकाश बाहेर थांबलेला आहे माझी वाट बघत. तर भेटू आपण आकाशला. Let's go. ले पलटण पलटण आलेले, सगळीजण आलेले आहेत. ले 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 public public on the wire ले. तर सूत्रानुसार नवीन टीप लागलेली आहे. एक गाडी घेण्यासाठी आम्ही 16 जण चाललेलो आहोत भावासाठी, एक गाडीसाठी फक्त. त्या मित्रांच्या गाडीमध्ये पेट्रोल नव्हतं, सो आम्ही ते पेट्रोल पंपला थांबलेलो. तर फुल टाकी करत चाललेलो आहोत. हो.
चला बरोबर, let's go boys.
तर इथून माझा पोलीस मित्र तन्नू गिरप याला आम्ही घेण्यासाठी जातोय. पोलीस मित्र तन्नू the boy.
हा आमचा एक मित्र आहे, खूप लेट करतोय, खूप
हा खूप खूप लेट, पण पोरगा एवढा चांगला आहे ना, एवढा चांगला पोरगा आहे ना, मनाने एवढा चांगला आहे.
खूप चांगला आहे पोरगा.
आता पोलीस भरती देतोय, पण मनाने एवढा चांगला आहे. पोलीस झाला ना, आमच्यासाठी मजाच मजा आहे.
झूम कर, झूम कर. आम्ही नाही घाबरत कोणाला. मग पेटीवर यावं लागेल.
हा.
ए थांब, मला पण ए घे रे त्याला.
ए तर गाईस तुम्ही इथे बघू शकतात, रोशनला जीवाला जीव देणारे मित्र भेटलेले आहेत. पोलीसची प्रॅक्टिस टाकून तन्मय चाललाय गाडी बघायला रोशनची. बघा चड्डीवरती चाललाय. तर रोशन भावासाठी काही शायरी आकाश मित्रा, रोशन भावासाठी काही शायरी पण लिहून ठेवलेल्या आहेत आकाश मित्रांनी. तर आपण त्या शायरी ऐकणार आहोत तिकडे शोरूम वरती. आणि आता 5 मिनिटात शोरूमला पोहोचूच आम्ही. तर भेटू डायरेक्ट शोरूमला. फायनली गाईज आम्ही पोचलेलो आहोत शोरूमला. डॅन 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 डॅन.
काय आम्ही ना भाईची गाडी घ्यायला आलोय, माहितीये का तुम्हाला?
कुठल्या रोशन मित्रा तुझ्यासाठी बघ, पोरं अक्षरशः चड्डीवरती आलेत फक्त.
अरे राम
ओ ले ड्रेसिंग देखो भाई की ले ओ.
बाबा सडा बघा. ए ओमकार जा ना तुला. ओमकार आता पेपर लिहायला चाललाय, थोडं काहीतरी त्यांचं पर्सनल आहे.
तो कोणते तरी पेपर द्यायला रिक्षात चाललाय. नाही, यश दुसऱ्या कुठे गेलेला?
हा गाडी मालक, गाडी मालकाची मम्मी खरी मालक या गाडीची.
आणि पप्पा
हा का मोठे मालक,
आणि तिकडे तिकडे तिकडे.
आणि ही सुनबाई.
आणि हा जयदीपचा आणि छपरी, सर्वात मोठे छपरी हा बघा. आणि हा दुसरा बघा. सौरव काहीतरी सांगतोय.
रोशन भाई, रोशन माहिती ना, गाडीवाला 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 गाडीवाल्याचा साला.
हा इला. आणि हा तन्नू गिरप, हा असाच आलाय चड्डीवरती, याला काही लाज नाही काय.
बाईची गाडी आली.
अरे अरे, रोशनने गाडी घेतली, मला खूप आनंद होतोय.
तुम्ही कोणत्या विचारात होतात? कोणत्या विचारात होतात?
विचारत होतो की यशला गाडी चालवायला भेटेल की नाही. तर गाडीच्या कागदपत्रावरती सिग्नेचर झालेली आहे भावाची. तर गाडी तर पूर्णपणे नावावरती.
आले तुफान किती चित्त सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्न झाले पुरी.
Let's go, let's go. चलो, गाडी नावावरती झाली आहे भावाच्या फुल. चावी हातामध्ये. खूप मोठा प्लॅन चालू आहे रोशनसाठी. तर रोशनचा जिवलग जीवाचा मित्र जयदीप दादा.
जीवाचा मित्र
आता यांचा आपण छोटा इंटरव्ह्यू घेऊ.
काय म्हणणं आहे जयदीप दादाचं? रोशनने गाडी घेतली.
काय म्हणणं नाही, आपल्याला पार्टी दिली पाहिजे बस.
बस.
मला तर खूप दुःख होत आहे.
आणि माझं एक काम आहे, तो करायला पाहिजे त्यांनी.
मला खूप दुःख
त्या कामासाठी ते आलो मी.
हा बोल बोल.
राहुल काहीतरी सांगतोय.
राहुल सांगते, बोल काय ते.
मला माहिती तुझं काय काम आहे ते.
पार्टी नाही भेटणार ना म्हणून.
पण तुम्हाला काय वाटतं, आज रोशनने गाडी घेतली, कसं काय फिलिंग काय तुमच्या? हा.
म्हणजे खूप भारी वाटतंय.
हॉर्न बघायचा, हॉर्न, हॉर्न बघायचा, हॉर्न.
संडे, प्रत्येक सॅटर्डे संडे लोणावळा.
तुम्हाला हॉर्न बघायचा, हॉर्न पॉम पॉम.
काका अगं इकडे या.
काकांचं काय म्हणणं?
काका इंटरव्ह्यू घेतो.
काय म्हणणं तुमचं आज, कसं कसं वाटतंय आज रोशनने गाडी घेतली तर काय दोन शब्द जरा बोला.
बोला ना दोन शब्द.
काका थोडं जरा लाजतायत.
काकीचा घेतला.
काकी काकी मेन आहेत, काकींना आपण नंतर तिकडे
गणपती मंदिर जवळ गेल्यावर आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेऊ.
अरे सरड्या साईडला हो तू.
हा गेंडा आहे.
पेढा खाऊन आलास ना तिथला? खरंच?
पेढा देत नाही.
मग काय, काजू कतरी, काजू कतरी आहे.
पेढा जपून ठेवलाय. रत्नदीपची.
नाही, टिपटॉप.
आम्ही आणली
आम्ही आणले रत्नदीपची.
काय सांगतोय काकी, आज तुम्ही खूप मस्त दिसतात. जरा दोन शब्द बोला. आज रोशनने गाडी घेतली, रोशनने गाडी घेतली, दोन शब्द बोला जरा, कसं वाटतंय?
मग आली ना आता घरात कशी नेणार गाडी?
खरं सांगा,
काकी, ते सोडा, आज रोशनने गाडी घेतली, कसं काय, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
एकदम आनंदात आहे मी.
शाबास ले. नाद नाही. अरे ती चावी घरी घेऊन जाणार आहे, ती चावी घरी घेऊन जायची. याच्याने चालू करणार आहे का? भाऊ फुल खुश, गाडी लिया है भाईने. उफ.
अरे नंतर फोटोच काढ.
अहो, आता गाडी कायमचीच आहे हो. ए आ, आ, आ. हम्म, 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 हम्म. मन में लड्डू फुट रहे.
बाजूची सीट पक्की, बाजूची सीट पक्की.
रोशन पेक्षा त्याचा मेवणाच भारी दिसतोय. ए, ऐकत नाही बस.
1 2 3.
आज आम्ही गाडी घेतली, आमच्या ताईने, माया ताईने गाडी घेतली. तर आज भारी वाटतंय, घरात एक गाडी आली आहे, आमच्या मित्रपरिवारामध्ये पण एक गाडी आली आहे. तर मस्त वाटतंय. सर्व्हिस वगैरे पण शोरूमवाल्यांनी सगळी चांगली केली, एकदम प्रोसिजर वगैरे मस्त झाली.
तुझा कॅमेरा.
आता आम्ही फायनली गाडी काढतो.
गाडी निघाली.
तिकडे ना, तिकडे जायचं ना.
काय? कुठे? अच्छा, हा हा हा, हो हो, ते रात्री, ते रात्री, रात्री, ते रात्री, ते रात्री. पण आता आपण गणपती मंदिरच्या इथे जाऊ. Let's go.
एवढी मोठी ट्रेक करून फक्त रोशन भावाने गाडी घेतली आहे म्हणून मी आलोय, समजला? बाकी मला कसला आनंद नाहीये. भावाची गाडी येते आणि मी त्याची बेसबरीने वाट बघतोय. तर मी त्यासाठी एक वाक्य लिहिलंय, ते मी तुम्हाला वाचून दाखवेल.
बस. वाक्य वाक्य.
एक वाक्य तिच्यासाठी पण, तू मला सोडून गेलीस, तू मला सोडून गेलीस, तुझी चूक तू समज, घेतली मी गाडी चार चाकी, नको करू तू आता गैरसमज, तुझ्या प्रेमात होतो मी ना समज, झालोय आता मी शेट, भेट मला शोरूमला थेट, तुझ्या प्रेमात झालो होतो मी वेडा, तू का आता माझ्या स्विफ्टचा पेडा.
वा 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 वा. ए, ले ले. आय, ले ले ले.
अजून खूप आहेत, अजून खूप आहेत, अजून मला खूप बोलायचे आहेत.
अजून जरा खूप आहेत वाक्य.
पण आता सध्या आपण रोशनची गाडी बघू, त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून जे काही मी लिहिलंय रोशनसाठी ते तुम्हाला दाखवेल.
आणि गाडी
येस येस. तर रोशनची वाट बघतोय आम्ही, अजून काही गाडी आलेली नाही, तर येईलच 10-15 मिनिटात.
मेवण्याने केली आहे इस्त्री फिट, कारण का मेवण्याच्या भाईने घेतले सीट.
हो हो, मेवण्या लाजतोय, मेवण्या लाजतोय बार. आज माझा भाऊ, मी गर्वाने सांगू शकतो, आज माझा भाऊ डाऊन टू अर्थ. ले ले भाई या ले, ओ ड्रेसिंग देखो भाई की ड्रेसिंग, ऊपर से नीचे फुल पैसा.
डाऊन टू अर्थ बंदा. रोशन भाई के आगे कोई बोल सकता है का? रोशन भाई, रोशन भाई. आमचे दिलदार व्यक्तिमत्व, आधारस्तंभ, दिलदार व्यक्तिमत्व, मित्राच्या दुनियेचा राजा माणूस.
येस,
आज आणि स्विफ्ट, सॉरी स्विफ्ट,
बरोबर. आईची
आज आणि स्विफ्ट घेतली आहे. तर आमच्या सगळे मित्रपरिवारांना आनंद झालाय. तर बघा तुम्ही सगळे उपस्थित आहे तिथे आवर्जून.
येस,
अजून मागणं येत आहेत. तर अशा प्रकारे आयुष्यात तुम्ही अशीच प्रगती करत राहा, असेच मोठे होत राहा आणि आम्ही तुमच्यासाठी खूप खुश आहोत.
अजून अका गाव यायचं बाकी आहे. माझ्या रोशन भावासारखी, आपल्या रोशन भावासारखी.
आज स्विफ्ट घेतली, उद्या फॉर्च्युनर घ्या. भरपूर प्रगती करत राहा आयुष्यात, कधी थांबू नका.
ये आलेली आहे भावाची गाडी.
परत यार, हे मला नाही पटत आहे.
चाल गणपती मंदिरच्या समोर.
चला बाईट देऊ, चला बाईट देऊ, चला बाईट बाईट देऊ.
चला एक भेट देऊ रोशनला. Let's go. तर पूजा चालू आहे रोशनच्या गाडीची चांगल्या प्रकारे. गणपती बाप्पा मोरया.
तर तुमच्या मुलांनी, रोशन दादांनी गाडी घेतली आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय? उत्तम वाटतंय एकदम, एक नंबर.
छान छान वाटतंय.
आनंद होतोय खूप.
आनंद झाला.
आज आनंदी आनंद झाला. आणि अशा प्रकारे काका काकी खूप खुश आहेत आणि आम्हाला पण त्यांच्याकडे त्यांच्या तोंडावरची स्माईल बघून एवढं भारी वाटतंय की बघा
आज आनंदी आनंदीकडे.
आज आनंदी आनंद झाला.
सो गाईस, मी आता माझा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि रोशनची गाडी तुम्हाला आवडली की नाही हे कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा आणि आमच्या येणाऱ्या व्हिडिओ एन्जॉय करत राहा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.